काय त्रास व्हायचा मॅडम तुम्ही इथे यायच्या अगोदर? म्हणजे जेव्हा तुम्ही इथे आलता काय त्रास होता तुम्हाला?
सुरुवातीला मला म्हणजे पहिला माझा डावा हात अगदीच म्हणजे पेन्स येत होत्या आणि त्यानंतर बधीरपणा यायला लागला आणि जड झाला. हात जड होऊन ती पेन्स म्हणजे अगदी डोक्यापर्यंत गेली, त्याच्यानंतर पाठीपर्यंत गेली आणि त्याच्यानंतर ती पेन्स येतच होती, पण त्याच्यानंतर बधीरपणा जास्त वाढला आणि बधीरपणा वाढल्यानंतर पेन्स ही मला मग एक दोन दिवसांनी अशी यायला लागली. पण ती पेन्स खूपच जोरात होती की म्हणजे अगदी सहन होत नव्हती, डोळ्यातनं पाणी येत होतं. एक सात ते आठ मिनिटं तरी पेन्स सेकंदभर राहतच होती. पण त्याच्यानंतर मग हात पण खूपच जड झाला म्हणजे आणि जे आपल्याला बधीरपणा होतो त्याच्यात मला डास चावलेला सुद्धा कळत नव्हतं.
हं.
म्हणजे इतकं म्हणजे मला खूपच बधीरपणा झाला होता, हात सुद्धा उचलत नव्हता अक्षरशः.
याच्या अगोदर काय ट्रीटमेंट घेतली होती तुम्ही त्याच्यासाठी?
ह्याच्या आधी आम्ही ह्याची ॲलोपॅथिकच्या ट्रीटमेंट्स दोन तीन झाल्या त्या, पण त्याच्यामुळे मला काही इफेक्ट काहीच झाला नाही.
किती वर्षापासून त्रास आहे मॅडम?
हा मला पाच ते सहा वर्षापासून त्रास होता.
आता इथं किती दिवसांपासून तुम्ही ट्रीटमेंट घेताय?
इथं मी आता चार महिन्यापासून घेते आणि मी पहिल्यांदाच आयुर्वेदिकचा ट्राय केला, <laughs> त्यामुळे मला खूपच चांगला गुण आलाय. म्हणजे मला फ्रेश म्हणा, म्हणजे माझं माइंड पण एकदम फ्रेश झालं, जे मला पहिल्यांदा वाटत नव्हतं, असं विकनेस आल्यासारखं, सारखं झोपून राहावं ते पण नाही आता. आता खूपच फ्रेशपणा मला खूपच जाणवतोय.
जो त्रास होता त्याच्यामध्ये किती कमीपणा वाटतो तुम्हाला, काय काय?
आता मला जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद टक्के खूपच फरक पडला. अगदी थोडाफार प्रमाणात राहिला असेल तेवढंच. जास्त लोड वगैरे झालं कामाचं तर मात्र मग थोडंसं दुखतं, बाकी नाही विशेष.
हं. आणि काय काय ट्रीटमेंट घेतली तुम्ही इथं आल्यानंतर, म्हणजे औषधांसोबत?
ट्रीटमेंट पंचकर्म डॉक्टरांनी केलं सांगितल्याप्रमाणे, बस्ती झाली, त्याच्यानंतर विद्यकर्म झालं आणि जळू,
जरूर.
त्याच्यामुळे मला खूपच फरक पडला आणि डॉक्टरांनी खूपच मला आता छानच म्हणजे बरं केलेलं आहे, त्यामुळे डॉक्टरांचे आभार मानते.